नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, 3 गुणांसाठी आहे. आपण उत्तरांसहित वाचू. 1, पुस्तकाची दुनिया न्यारी आहे. 2, कुंभार हा निर्मितीचा धनी. 3, माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न 3 गुणांसाठी, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, धूळ, कागदाचे कपटे, केसांचा गुंता, फळांची टरफले, उरलेले शिळे अन्न वगैरे घरातील कचऱ्यात असतात. दुसरा प्रश्न, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू कळप सोडून जाते. तिसरा प्रश्न, लेखिकेचे आई-बाबा कुठे जायची तयारी करीत होते? उत्तर, लेखिकेचे आई-बाबा बोरगावला असलेल्या पालांवर जायची तयारी करीत होते. प्रश्न दुसरा अ, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा, 3 गुणांसाठी. 1, सतत प्रश्न विचारा असे का म्हटले आहे? उत्तर, सतत प्रश्न विचारल्यामुळे उत्तरांमधून आपल्याला वेगवेगळी माहिती मिळते व आपल्या ज्ञानात भर पडते, म्हणून सतत प्रश्न विचारा असे म्हटले आहे. प्रश्न तिसरा अ, समानार्थी शब्द लिहा, 2 गुणांसाठी. 1, जग, त्याचा समानार्थी शब्द आहे दुनिया, विश्व. 2, निर्मळ, त्याचा समानार्थी शब्द आहे स्वच्छ. प्रश्न तिसरा ब, विरुद्धार्थी शब्द लिहा, 2 गुणांसाठी. 1, आरोग्य, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनारोग्य आणि दुसरे आहे गरीब, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे श्रीमंत. प्रश्न तिसऱ्यातील क प्रश्न, पुढील शब्दांमध्ये लपलेले शब्द सांगा. 1, आठवण, त्यात लपलेले शब्द आहेत आठ, आव, आन, आठव, वन. आणि दुसरा शब्द आहे आजकाल, त्यात लपलेले शब्द आहे आज, जल, काच, काल. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाचवीच्या वर्गाची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.